हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज मी बोर्डवर एक उतारा लिहिलाय. उतारा म्हणण्यापेक्षा मनातले विचार म्हणा किंवा मी बोलतेय स्वगत म्हणून. अशी कल्पना केली आहे की मित्रमैत्रिणींबरोबर मी ट्रिपला जाते आणि मी त्याबद्दल जरासं काहीतरी कोणाला तरी सांगतेय किंवा मी बोलतेय. इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हे समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप उपयोगाचा नक्कीच ठरेल. कशा पद्धतीने विचार करायचा, कशी इंग्लिश वाक्य बनवायची, सगळं समजेलच. जर नवी इंग्लिश बॅच जी सुरू होते माहिती हवी असेल तर हा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. सुरुवात करते. पहिलं वाक्य आहे, आम्ही सगळे मित्रमैत्रिणी ट्रिपला जाणार आहोत पुढच्या आठवड्यात. फुल स्टॉप येतोय तिथे वाक्य पूर्ण झालंय. आम्ही सगळे मित्रमैत्रिणी ट्रिपला जाणार आहोत पुढच्या आठवड्यात. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही मराठीत विचार कराल आणि इंग्लिश बोलाल किंवा इंग्लिशमध्ये बोलायचा डायरेक्टली प्रयत्न कराल, एक एक शब्द जरा एक सेकंद पॉज घेऊन विचार करा. हे पाहूया. आम्ही, वी, सगळे, ऑल, मित्रमैत्रिणी, फ्रेंड्स, ट्रिपला, ऑन अ पिकनिक, जाणार आहोत, we are going to go. We are going to go ही रचना किंवा we will go भविष्यकाळ, दोन्हीपैकी काही चालेल. एक तर आपण म्हणू शकतो आम्ही जाणार आहोत, we are going to go, किंवा आपण म्हटलं we will go, दोन्ही करेक्ट आहेत. हा, आत्ता मी we are going to go घेणार आहे, कारण शब्दशः जर भाषांतर आम्ही जाणार आहोत तर we are going to go, going to ही रचना म्हणून येते तिथे आणि गो हे पुढचं क्रियापद म्हणून येतं. We are going to go. पुढे पुढच्या आठवड्यात, नेक्स्ट वीक. आणि हे सगळे शब्द आता तयार झाले. रचना करताना नेहमी पहिला कर्ता घ्यायचा, जेव्हा विधानार्थी वाक्य असतं तेव्हा ऑफकोर्स we हा कर्ता, पण आम्ही सगळे मित्रमैत्रिणी एवढा अख्खा कर्ता म्हणून धरूया. We all friends जाणार आहोत, we all friends are going to go. ट्रिपला on a picnic, on a picnic. पुढच्या आठवड्यात, नेक्स्ट वीक. अशा पद्धतीने पूर्ण होतंय वाक्य. इंग्लिश लिहिते आणि शब्द शब्द परफेक्ट बघूया परत एकदा आपण. आधी इंग्लिशमध्ये लिहिते. We all friends are going to go, are going to go on a picnic next week, next week, full stop. पाहूया एकदा कसे शब्द आणि कसं वाक्य आपण बनवलं ते.
आम्ही सगळे मित्रमैत्रिणी, we all friends. ट्रिपला म्हणून मी शब्द घेतला ऑन अ पिकनिक. जाणार आहोत, आर गोइंग टू गो. पुढच्या आठवड्यात, नेक्स्ट वीक. फक्त रचना करताना कर्ता पहिला घेतला, we all friends. क्रियापद सेकंड नंबरला घेतलं, आर गोइंग टू गो. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आर घेतला, गोइंग टू ही रचना वाक्यरचना म्हणून घेतली, तिथे गोइंग टू हे क्रियापद नाहीये. गोइंग टूच्या पुढे जो गो हा शब्द आलाय तो गो हा शब्द क्रियापद म्हणून आलाय, जाणं यासाठी. ट्रिपला म्हणून on a picnic, next week पुढच्या आठवड्यात. वाक्य पूर्ण झालं शब्द शब्द सगळे घेऊन. सेकंड सेंटेन्स, इंदोरला जाणार आहोत शनिवार रविवार. इंदोरला जाणार आहोत शनिवार रविवार. आता इथे मी मराठी वाक्यात आम्ही इंदोरला जाणार आहोत शनिवार रविवारी असं नाही लिहिलंय, आम्ही नाही लिहिलंय. इंग्लिशमध्ये आपण कर्ता पहिला घेणार म्हणून वी म्हणूया, आम्ही घेऊया तिथे वी. परत जाणार आहोत क्रियापद म्हणून सेम ठेवायचंय, we are going to go. इंदोरला, इंदोरला ला साठी आपण घेणार टू इंदोर, टू इंदोर. शनिवार रविवारी, शनिवार रविवार एक्झॅक्ट आपण त्या दिवसांची नावही म्हणू शकतो, ऑन सॅटरडे अँड संडे, किंवा आपण सॅटरडे संडे हा वीकेंड असतो म्हणून ऑन वीकेंड असंही म्हणू शकतो. ते मी लिहिताना तिथे दोन्ही प्रकारे लिहिते. वाक्य लिहिते आता परत इंग्लिश आणि परत एकदा सांगते. We are going to Indore, we are going to Indore on Saturday, we are going to Indore on Saturday, Sunday. आता instead of saying Saturday, Sunday, we can say on weekend. Weekend म्हणजेच सॅटरडे संडे असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. परत एकदा बघूया आता. क्रियापद पहिलं घेतलं, जे मराठीत लिहिलं नाहीये पण इंग्लिशमध्ये लिहायची गरज पडतीये म्हणून वी घेतलं, कारण वी हेच क्रियापद कर्ता आहे. त्यानंतर कर्ता घेतला, जाणार आहोत. आता हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं असल्यामुळे तिथे वी आर गोईंग असं डायरेक्टली जरी प्रेझेंट कंटिन्युअस घेतला इंग्लिश म्हणताना फार लॉजिक लावू नका पाठीमागे. असा विचार करा की आम्ही जाणार आहोत, ठरलेली गोष्ट आहे, तेव्हा आपण प्रेझेंट कंटिन्युअस घेऊन चालणार आहे, कारण ते फिक्स आहे की सॅटर्डे संडेला जाणार आहोत. म्हटल्यावर वी आर गोईंग डायरेक्टली म्हणून चालणार आहे, म्हणून वी आर गोईंग इंदोरला, टू इंदोर, टू इंदोर. आणि शनिवार रविवारी ऑन सॅटर्डे संडे हे तर म्हणूच शकतो, किंवा सॅटर्डे संडे हा वीकेंड असतो म्हणून आपण ऑन वीकेंड असंही म्हणू शकतो. दोन्ही चालेल. We are going to Indore on Saturday Sunday किंवा we are going to Indore on weekend.
नेक्स्ट सेंटेन्स, बऱ्याच वर्षांनी असे एकत्र जातोय आम्ही. बऱ्याच वर्षांनी असे एकत्र जातोय आम्ही. आता इथे परत मराठीत बोलताना सुद्धा आपण रचना वेगळी वेगळी करतो, कारण आपण जनरली डायरेक्टली बोलतोय. इंग्लिशमध्ये सुद्धा आधी आपण शब्द पाहूया आणि रचना कशी करता येईल ते त्यानंतर पाहूया. बऱ्याच वर्षांनी, आफ्टर मेनी इयर्स. बऱ्याच म्हणून मेनी, वर्ष म्हणजे इयर, वर्षांनी, वर्षांनंतर, आफ्टर. आफ्टर मेनी इयर्स असे एकत्र जातोय आम्ही. We R, आम्ही म्हणून वी घेतला, जातोय परत प्रेझेंट कंटिन्युअस घेऊन चालणार आहे. जरी आत्ता या क्षणाला आपण जात नसलो तरीही आम्ही जातोय म्हणजे आम्ही जाणारच आहोत, ठरलेलं आहे, फिक्स आहे, म्हणून प्रेझेंट कंटिन्युअस चालतो. After many years we are going, एकत्र टुगेदर, असे in this way. In this way we are going together after many years असं म्हणू शकतो, किंवा आपण आफ्टर मेनी इयर्सने सुरुवात करूनही वाक्य बनवू शकतो. कर्ताच पहिला येतो, पण आफ्टर मेनी इयर्स हा वाक्प्रचार, फ्रेज ती आपण आधी किंवा नंतर कधीही घेऊन चालते. आत्ता मात्र मी मराठीप्रमाणे ते पहिल्यांदा घेतली आहे. आफ्टर मेनी इयर्स, बऱ्याच वर्षांनी. After many years we are going एकत्र together in this way. After many years, years लिहिलं नाही मी चुकून, sorry. After many years we are going together in this way. परत एकदा पाहूया शब्द आपले मराठीतले. बऱ्याच वर्षांनी असे एकत्र जातोय आम्ही. After many years we are going together in this way. Okay, next sentence. आणि फक्त आम्हीच, आणि फक्त आम्हीच असं नुसतं लिहिलंय मराठीत. अँड ओनली, आणि म्हणजे अँड, फक्त म्हणजे ओनली, आम्हीच, अँड ओनली we असं इंग्लिशमध्ये आपण सेम जसं मराठीत आहे तेच शब्द अँड ओनली we एक ऍड करू शकतो आमचे आम्हीच असं म्हणण्यासाठी किंवा तो क्लिअर करण्यासाठी. And only we ourselves, ourselves हे जर ऍड केलं तर आम्हीच जातोय, आणखी नाही कोणी बरोबर आमच्या, आम्ही मित्रमैत्रिणींचा आमचा ग्रुपच फक्त जातोय. हे असा एखादा शब्द ऍड करून आणखीन क्लिअर होतं जेव्हा आपण डायरेक्टली बोलतो. म्हणून मी आता आरसेल्व्स हे मुद्दाम ऍड केलंय त्याच्यात. And only we ourselves. Okay, next.
कुटुंब, मुलं नाहीत. आता आमचं आम्हीच जातोय म्हणजेच अर्थ काय की आमच्या बरोबर आमचं कुटुंब, आमची मुलं, कारण मोठी माणसं त्यांचा ग्रुप असं धरून इमॅजिन केलेलं आहे. म्हणून कुटुंब आणि मुलं नाहीयेत, फक्त आमचं आम्ही मित्रमैत्रिणी तेवढेच जातोय. मग कुटुंब म्हणजे फॅमिली, मुलं म्हणजे चिल्ड्रन आणि ते नाहीयेत बरोबर, they are not with us. म्हणून आता एवढं लांबलचक न म्हणता आपण ते शॉर्टही करू शकतो. And only we ourselves, not with family and children असं पुढे ऍड करू शकतो. And only we ourselves, comma देते मी, not with family and children, not with family and children. आता हे जे मी आता लिहिलंय हे आपण वेगवेगळ्या प्रकारे म्हणू शकतो. And there are no family, there is no family and children किंवा there are no families and children किंवा अजून बरंच प्रकारे करू शकतो. आता मी जसं केलंय तसं मी बोर्डवर लिहिलं. बोलताना आपण कसंही बोलू शकतो. अर्थ फक्त सेम ठेवला, जे आपल्याला म्हणायचंय ते एक्झॅक्ट इंग्लिश मधून दुसऱ्यापर्यंत पोहोचलं की बरोबर होतं नेहमी. Now the next one, 15 जण. किती जण? 15 जण. 15 of us. आता इथे 15 जण, 15 हे 15 साठी आलंच. ऑफ अस म्हणजे आम्ही 15 जण. इंग्लिशमध्ये 15 असं म्हणून बरोबर नाही वाटणार. नुसतं जर म्हटलं 15 तर जरा ऑड वाटेल. त्यापेक्षा 15 ऑफ अस, आमच्यातले 15 जण, आम्ही 15 जण, म्हणून आपण लिहूया 15 ऑफ अस. 15 म्हणजे 15, ऑफ अस आम्ही 15, 15 ऑफ अस, ते 15 ऑफ अस. मोठ्या उत्साहाने बेत आखतोय. मोठ्या उत्साहाने बेत आखतोय. आता कोण आखतोय बेत? क्लिअर कट आम्ही आखतोय. इंग्लिशमध्ये वी हा कर्ता घेऊया. वी बेत आखत आहोत. परत ती प्रेझेंट कंटिन्युअस, चालू वर्तमान काळाची क्रिया घेऊया, कारण बेत आखणं चालू आहे. प्रेझेंट कंटिन्युअस चालेल किंवा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, म्हणजे बराच वेळ चालू असल्यामुळे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसही चालेल. We R planning चालेल किंवा we have been planning, दोन्ही चालेल. मी दोन्ही ऑप्शन देते. बोलताना तुम्ही कुठचंही वापरलं तरी ते बरोबरच वाटतं. ओके, we R planning किंवा we have been planning. आणि मोठ्या उत्साहाने, विथ ग्रेट, ग्रेट इथे मोठ्या म्हणजे लार्ज, बिग अशा अर्थी मोठ्या नाहीये, खूप उत्साह आहे. मग त्या उत्साह आहे म्हणून पाठीमागे बिग नाही चालणार, लार्ज पण नाही चालणार. विथ ग्रेट उत्साह याला शब्द एन्थुझियाझम, एन्थुझियाझम उत्साह, एन्थुझियाझम उत्साह. आता मी लिहिते बोर्डवर, we are planning.
We are planning किंवा दुसरं ऑप्शन आर प्लॅनिंगच्या ऐवजी आपण लिहू शकतो we have been planning. Are planning किंवा have bin planning दोन्ही करेक्ट वाटेल ह्या वाक्यांना तरी आत्ताच्या. क्रियापद म्हणून विथ मोठ्या उत्साहाने, मोठ्यासाठी आपण ग्रेट हा शब्द इथे परफेक्ट आहे, आणि उत्साह एन्थुझियाझम, जरा नवा शब्द आहे एन्थुझियाझम, हा जरा नवा शब्द आहे. विथ ग्रेट एन्थुझियाझम. मग कसं लिहिलं आता मी? We R planning किंवा we have been planning with great enthusiasm. Enthusiasm मोठ्या उत्साहाने. पुढे, परत एकदा कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय. परत एकदा कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय. परत एकदा, वन्स अगेन, कॉलेजमध्ये, इन the college, असल्यासारखं, असणं, बी, बी हे क्रियापद असणं यासाठी, आणि वाटतंय फील, वाटणं म्हणजे फील हे क्रियापद. Feeling once again like in the college किंवा feeling once again being in the college, दोन्ही चालेल, दोन्ही लिहूया. फिलिंग, इथे आपण एक्सक्लेमेटरी करूया एक, फिलिंग वन्स अगेन आणि फिलिंग वन्स अगेन असं म्हणण्यापेक्षा once again feeling like in the college किंवा feeling being in college. The हवं असंही नाहीये, लिहिलं तरीही करेक्ट आहे किंवा बोललं तरीही करेक्ट आहे. Once again feeling like in college, once again being like in college. वाटतंय म्हणून फिलिंग घेतलं, कॉलेजमध्ये म्हणून इन the college घेतलं, असल्यासारखं लाईक किंवा बीइंग घेतलं. वन्स अगेन परत एकदा, असे शब्द बनले आणि वाक्यही बनलं. कर्ता मी इंग्लिशमध्ये आता नाही घेतला कारण तिथे न घेऊनही ते वाक्य छान वाटतंय. बघा आता नंतर आपण एकदा पूर्ण वाचूया. पुढे आधी घेते. मुक्त पंछी असल्यासारखं, मुक्त पंछी, मुक्त फ्री, पंछी बर्ड, फ्री बर्ड, असल्यासारखं लाईक फ्री बर्ड किंवा बीइंग अ फ्री बर्ड, काहीही म्हणावं. लाईक किंवा बीइंग दोन्ही चालेल. लाईक किंवा बीइंग किंवा बीइंग लाईक पण चालेल. बीइंग लाईकच लिहितेय मी. लाईक किंवा being like a free bird. Single मी बोलतेय म्हणून सिंगल लिहिलं.
मला मोकळं वाटतंय, मुक्तपंछी असल्यासारखं, म्हणून मी एक सिंगल अ फ्री बर्ड लिहिलं. ओके, लाईक किंवा being like a free bird. Okay, खूप मज्जा येणार आहे नक्कीच. खूप मज्जा येणार आहे नक्कीच. आता खूप मज्जा येणार आहे. It will be, आता सुरुवात करायला आपल्याला कर्ता नाहीये, आम्हाला सगळ्यांना खूप मजा येणार आहे अशीही करू शकतो किंवा इट या शब्दानेही सुरुवात करून सेम वाक्य म्हणू शकतो. It will be, will be कारण येणार आहे इन फ्युचर, भविष्यच येते, म्हणून आता आपण एक फ्युचरचं वाक्य लिहूया. It will be a great fun. It will be a great fun. परत खूप मजा, अ लॉट ऑफ फनही चालेल, पण ग्रेट कसा छान वाटतो शब्द इथे आत्ता तरी. It will be a great fun. ते मी आधी लिहिते वाक्य. It will be a great fun. खूप मज्जा येणार आहे. It will be a great fun. जरा वेगळा उतारा आज झाला. आता मराठी इंग्लिश वाचूया आणि तुमचं तुम्हालाच कळेल कसा छान वाटतोय ऐकायला सुद्धा. मराठी सलग आणि इंग्लिश सलग असं वाचतीये. आधी इंग्लिश वाचते ऑफकोर्स आणि मग मराठीकडे पण वळूया. इंग्लिश वाचतीये. We all friends are going to go on a picnic next week. We are going to Indore on Saturday, Sunday किंवा we are going to Indore on weekend. After many years we are going together in this way. After many years we are going together in this way. And only we ourselves, not with family and children. And only we ourselves, not with family and children. 15 of us, 15 of us. We are planning with great enthusiasm. We are planning with great enthusiasm किंवा we have been planning with great enthusiasm. We have been planning with great enthusiasm. Once again feeling like in college. Once again feeling like in college किंवा once again feeling being in college. Once again feeling being in college. Like a free bird, like a free bird किंवा being like a free bird, being like a free bird. It will be a great fun. It will be a great fun. कसं वाटलं? छान वाटलं ऐकायला ना? असं फक्त बघायचं नेहमी जेव्हा आपण इंग्लिशमधून बोलतो की ते नॅचरल वाटेल. उगीच काहीतरी एकाशी एक लॉजिक लावून प्रत्येक शब्दन शब्दाचा विचार करून एक्झॅक्ट भाषांतर करत गेलं तर ते बोरिंग वाटू शकतं. त्याऐवजी जे मनात येतं उत्स्फूर्तपणे ते सहजपणे इंग्लिशमध्ये एखादा शब्द पाठीमागे, पाठीपुढे असं करून जरी लिहिलं तरीही ते छान वाटतं. इमोशन्स, आपल्या भावना दुसऱ्यांपर्यंत बरोबर पोचतायत ना, हे बघणं महत्वाचं आहे. तिथे तुमचं लॉजिक, तुमचं ग्रामर हे नाही कोणी तपासणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ग्रामर आणि लॉजिक करत राहिलात तर तिथे तुम्हाला अडकायला होईल की नक्की काय घेऊ, मग डिक्शनरी काढा, गुगल सर्च करा. यापेक्षा शब्द सुचत जातील आणि बनवत जा वाक्य, प्रॅक्टिस करत राहा. Of course base grammatical correct असायला हवा, पण बोलताना प्रत्येक वेळेला ग्रामरचा विचारच करायला हवा असं मात्र नाहीये. विदाऊट ग्रामर सुद्धा, पण बेस पक्का आहे असं धरते आणि मी बोलते आहे हे सगळं. बेस ग्रामरचा तुमचा पक्का असायला हवा आणि मग मात्र विदाऊट ग्रामर किंवा त्याचा विचार न करता सुद्धा सहजपणे शब्द बनतात आणि वाक्य छान वाटतात ऐकायला सुद्धा, बोलताना सुद्धा. इंग्लिश वाचलं, मराठी वाचण्याची गरज नाही, आपण सगळेच वाचू शकतो. Thank you very much for watching this video today. Bye bye.